आयला गाडी तर जोडीदाराची दिसती हा? काय सकाळी टाकलेली काय माझ्या पोटात राहील नाही. आता टायमिंग झालाय सकाळ धरणं का गुराचं शान उचलून कटाळा आलाय मला. आता जोडीदार आहे का बघतो बरं. अ सावंत,
हो बापू,
आ काय राव कवाच्याने होडाकतोय तुम्हाला, कुठं आहे तुम्ही?
ए लागल पाहिलं पाहिलं माग लागल.
काय बसलोय आता इथं.
हा आवाज काय हो, किसा मोकळा आहे का काय तुमच्याकडे? आज तुमच्यावर नंबर आहे. हा
फुग वरा फुग.
बापू जाऊ दारा बिरा झाले की जाव.
आता दारा कशाच्या काढतेली दारा, रोजच्या दारा दूर आहे त्या. हो हो बघा काय आहे का घ्या मागून.
आता जायचं म्हणताय का? बर बर, जाऊ जाऊ.
हा नाही तर उचला इथलं काहीतरी एखादं करतो.
दे पन्नास रुपये आले तर बापू, येतो गावात ना तरी जाऊन.
आला बाया लोकाचे घरदार हुडकत.
आकाशाची घरदार हुडकायची.
हं. रोजच येतो एकाचं घर हुडकत, रोज आमच्या तर घरी हाया. हा
अरे नाही बाया, मी तुझ्या रोज घरी आहे, मी रोज नेतो, पण माझं महिन्यातनच एकदा त्यांची म, ह- हवस पुरी करतो.
हं.
आणि माझ्याकडे इंग्लिश असती, यांच्या हातबत्ती तरी पितोय मी गे.
असू दे असू दे दे.
माझ्याकडे इंग्लिश आणि सगळं जेवण चिकन बिकन मटन दहाब्याव त्यांचं हे असतो.
इंग्लिश काय पेताय बापू, आता मला आला एक नंबरच, त्याला तुम्हाला नेतो मी.
हं? मग काय हातबत्ती पाचताय काय?
अहो, हात बट्टीतच हनुमान आहे.
आय ए, मग तर भारीच काम झालं.
हो, आणि र मध्ये रम मध्ये राम आहे.
असं आहे वय.
हा
बर बर चालतंय चालतंय, घ्या मग.
बरं दे पन्नास रुपये बघू.
नाही दिलं तर मग घ्या करडू, नाही तर ही घ्या उचलून.
आ, कुठलं रोज पैसे द्यायचं आणि कुठलं करडू कुणाचं चालवलंय?
आ-
हो हा रोजच पैसे किरडीवाल्याला कुठलं रोज मुडद्याला पैसे तुला द्यावं होतं?
करडू कशाला पन्नास दिल्यावर कशाला करडू कोण येतंय जावा.
हो का ना वय?
आता काय आलंय
अगं असू दे.
हा रोजच पन्नास रुपये द्या आणि ही द्या, कुणाचं द्यायचं?
बापू, जाऊ दे आता काय करायचं. हो दे दे आता काय करायचं.
हो आम्ही कामधंदा करायचो आणि तुम्ही यायचा वय पिऊन जोडीदार आणि हिन घरदार घेऊन सगळे करडू द्या आणि बोक बोकाड द्या आणि काय द्या, कुणाचं द्यायचं?
कुठं बापू दररोज येतात तवा. हो असंच कावा तरी येतात.
हा कावा तरी येते वय.
ए पुरे, तू माझं ऐकून घे, तू माझं ऐकून घे.
ही तर रोजच आहे बाबा आमच्या घरी. हो हा
ही जी सर म- परपंचाची चाक आहे ती दोघाशिवाय चालते ते का? हो मग आपलं एक चाक आपलं जपायसाठी त्याला पन्नास एक रुपये दे. हो हा तो आहे म्हणून तर आपलं सगळं आहे.
हा, कुठलं काय ते आहे म्हणून आम- आम्हालाच घरदार चालवावं लागतंय, सगळं करावं लागतंय.
हं? आ काय घरदार जाग्या वाईन कसं घरदार चालवते तू?
वरनं ह्यालाच रोज पन्नास रुपये द्यायचं कामधंदा करून.
हं?
ह्याच्या पायात दहा रुपये आम्हाला रोज एक इकायची बारी व्हायची काय ना काहीतरी.
आता घर चालेल का घर बापू माणूस चालवतोय. हो
हो हा
अगं आम्ही माणसं चालवणार का घर कसं चालवते तू? घर एका जाग्या व्हायचं.
कशाचं माणसं चालवताय तुम्ही?
न
दारूवाल्यांचं घर चालवताय, आमचं काय चालवताय? हो हा
सगळ्यांना करावं लागतं, सगळ्यांना साधू संत होऊन जमणार आहे का? हं?
त्यांचंच घरदार चालतंय, आमच्या घरातलं जातंय उलट.
बरं नाही काय जात ते घर काय मनानं चालतंय काय? हो हात पाय हलवा लागतात तेव्हा घर चालतंय.
आ, दे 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 बाबा,
कशाचा हातपाय हलावताय? एक दिवस करताय आणि दहा
दे आपलं
ए दे, आळूस आलाय, दे दे दे
दिवस पिऊन हिंडताय बोंबलत.
दे आपलं पन्नास.
दे दे हं, घ्या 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 घ्या.
हो I I I चला बापू जाऊ.
तर बाबा आता एवढी भारत आणि पुन्हा काय मागू नको आणि काय नको आम्हाला.
हे हे ह्या का ह्या असं कमरा बांधावे लागते ते तेव्हा घरदार चालतंय.
हो
अहो कामरा पण ह्यो काय झालाय गुडघा?
हो आता काय तुम्हाला सांगायचं तुम्ही सांगा मला, तुम्ही सांगतो तुम्हाला बाबा.
हा बघा की आता आता घेतली देव कसा गुडघा चालतोय ते.
काय रे कडा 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 लावलंय तुम्ही हा?
कोणाचं जायचं का?
काय नाही ना ना
काय कडा कडा चाललंय म्हणलं पुरी पशी?
आ, चाललंय बाबा संध्याकाळचं.
काय बापू आलत,
हा
चाललंय की त्यांचं रोजच दारूला पन्नास द्यान काय द्यान, नाही पैसे दिले की बोकडं घ्यान करडू घ्यान कुठलं
बापू आलत.
हा
द्यायचं यांना?
कोण दारू कोण दारू पित?
असला विषय रंगला का तुमचा फार?
हा.
अहो कोण ना दारू पित? आम्ही दारू पितो का?
हा आल्या का परपंचाला वाय चार रुपये ठेवा की तरी वाय जवळ तुमच्या.
तिथे राहते का नाना?
हा
हो
अरे बाबा काय ठेवून सगळं येणार आहे काय तवा? तू लागला सांगाय.
अरे मरणाचं का कष्ट करताय तुम्ही आणि दारूच्या पायी घालवताय
हा औ.
बापू
हे बाद झालं गाणं बिन.
बाप.
चला चला बाबा चला, बाद झालं.
आल्या का बाप, चाललाय कुठं तुम्ही आता?
नाही ना आता दारू जाणायचंय बाबा, चला बाद झालं गाणं
चाललोय दारू प्यायला, येताय का तुम्ही?
बर बघू चला.
बिन, नग काय नग, चला चला
चला चला आपलं येऊ आपलं तर
पण भेटते कुठं काय गावात आहे का कुठं आहे?
चल. काय ते हाय आम्हाला माहिती, कुठल्या बोळात
काय गावात तुम्हाला काय करायचं चला.
आल्या का नका जाऊ का, तुम्हाला लय सांगतोय मी, पण तुम्ही का चाललाय म्हणलं ना अवघडच झालंय तुमचं तरी एक.
आहे कुठल्या गलीत आहे ती. आवा आम्हाला सगळं रस्त माहिती, सगळं सगळं माहिती आहे.
हा
I I I हे बघा अशी दारुड्याची अवस्था असते हाय का गाडीला स्टँड काय
मग असं इसके लावून टॅन लावताय का?
तर काय करायचं?
मग तरी पैसे ह्याला टॅन टाकायचं का दारूच्या पायी घालवायचे?
वरती नाही चालू का हिला बी पेट्रोल कमीच आहे.
होईल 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 की
हा
हा?
ट्रॅक्टर कुठलं कमी?
आमचं झालंय पेट्रोल कमी.
तुम्ही बाबा काय करा माहितीये का बापू, ते चालते का नाही गाडी बाबा तुमचं तुम्ही दोघं जाऊन या.
हो. नाही
काय बाबा आल्या का?
तुम्हाला किती जरी सांगितलं तुम्ही माझं काय ऐकत नाही बघा.
अरे बाबा चालत गेलं की दारू
हा नाही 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 तुमचं तुम्हीच जा बाबा, मी नाही ना गो, तुम्ही जा पुढं.
चला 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 नेतो, चला नेतो. बरं बरं येतो घेऊन तुम्हाला.
माझ्या मापल्या मी चालत येत नाही तर कसा बी जा तुमचं तुम्ही जा बाबा.
बर बर बरं आलो माघारी ना.
हो या या, बाय बाय. हा हा बाय.
चला बापू ह्या इकडे बसू चांगला जागा.
काय काय जागा इथे बराबर नाही, कुत्रीने हागली ती.
हे काय सगळे कुत्रे गिरगुटच पडलं असं हे
हा, इकडे या पटांग नाव पेन काळजी आपलं म्हणजे होईल हो. या या इथं बसा.
काय भोग मिळलं नाही तर म्हणून बागेतले आणले.
हे बरं झालं. आ, काय चांगली
ह्यात मिसळू ह्यात मिसळू आता.
चांगलं झालं. हातपट्टी चांगली त्याच्यामुळे मग चांगलं
हा.
काय दुकान बंद होतं.
दुकाना नाही, दुकान बंद नव्हतं पण ती तिकडे गेलोच ना, पैसे संपले हो.
हा मग काय ते जायला ते मागायचं म्हणायचं उधार द्या ना का. हो, दिलं असतं. आलं वा.
बरं दिलं असतं पण आपण केव्हा जायचो त्या दुकानाला. हा
होय मिसळ.
घ्या बापू.
असं कुठं ना मस्त वाटतंय दारू.
तर
मटण बिटन पैसे त्याशिवाय राहत नाही हो.
तर
किती पण प्यायचं आहे.
गाड्या आईला निघून लावायचा. खरंच माल आहे, एक नंबरच माल आहे. काय बी म्हणा, पण याला चकनाच काहीतरी पाहिजे होता. दमाने घ्या, दमाने घ्या, दमाने.
काहीतरी घरच्यांनी पैसे कमीच दिले.
नाही चकना असता म्हणजे जमलं असतं.
वायस अजून पन्नास दिलं असतं का नाही, अजून एखादी क्वार्टर आणली असती. हा. कमीच दिले पैसे.
दोन तीन. आज बाबा चिकार झालं बर का सावंत.
हा
आता उद्या काय करायचं?
काय करायचं?
जर पण नाही कुठं काय गावलं, हा एक जणाच्या कोंबड्या इथे चार पाच कोंबड्या इथे एक जणाच्या आहे त्या.
हा कोंबड्या कोणाच्या?
तुम्हाला काय करायचं आहे नाव न गाता सांग.
वा
कोंबड्या घेतल्या का नाही हळूच काढायच्या आणि टाकायचं. बाजार उद्या पाहिला मंगळवार कुठला आहे व?
आयला मंगळवार याचा पेपराचा बाजार आहे की?
ए तिथं देऊ.
हा पेपराचा ना निंबळचा बाजार आहे.
अहो काय नाही तर एखाद्या चिकनवाल्याला देऊ कोंबडी.
हो तसंच करू.
हा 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 उद्या जर नाही दहा पाच रुपये गावलं तर आपलं कोंबड्याची नाही.
बाजारात नेण्यापेक्षा इथं चिकनवाल्याला देऊया. पण मार मारत येणारे माणसं नाही ते.
मला काय करायचं आहे ते आपल्याकडं का आपल्या इथे आणि कोंबड्याचं नाही सक्सेस झालं. एक जणाचं हांड भांडायचं भांडायचं भांडी काय एक जणाचा पितळचा हांडा टाक तपिलच आहे देवाचं.
कोणाचं? वा
हे नेहून टाकू मोडू. अहो खालतं कुठं तरी न भांडवाल्याकडे टाकू मोडून नात्या पुत्याला ह्याला जाऊ.
चालतंय चालतंय तसंच करू.
हा काय येते ती तिथनं निम अर्धा माल याची माल बिल घेऊन येऊ, चकना बिकना घेऊन येऊन हे जागा इथं नाही आज.
उद्याच्याला बाहेरली जाणू. चालतंय चालतंय तसंच करू. हा
उद्या जागा बदलायची, लांब बसू दुसरीकडे.
कुठं?
इथं कुणाला डिस्टर्ब नगर काय नग आपल्याला.
बर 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 तसंच करू.
हा आता काय लय झालं. I I I I काय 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 चालाय बी येतंय का नाही लयच कड.
हा नाही पण असं वातावरण असलं ना खरं
तर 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 नाही बरं का सावंत, पाणी वाईट कमीच पडलं नाही
दारू प्यायला बी मजा वाटत नाही. तसंच मला बी वाटतंय केक केक बसते हो.
नाही कमी पडलं ज्यात झालं ज्यात झालं ज्यात झालं त्याच्यामुळं हे नाही काय.
लय झाल्या गत वाटतंय बापू.
हम्म, नाही नाही काय होतंय तर जायचं जेवायचं काय अंड्या पिंडी भाजायला लावायचं. हो हं? बरं कसं आवड उद्या तुमच्याकडे नंबर, आता माझ्याकडे उद्या नंबर.
नाही नाही उद्या तुम्हीच बापू ते
बापू,
ए मी करतो बरोबर.
ते तुम्ही म्हणलाय ना ते काय ते
ए
अरे दोघं जोडी
हानी
बाबा या आला बाबा,
इथं बसली काय?
भाजी
त्यो आला, त्यो जे आपल्याला
दोघं जोडी इथं बसली हा?
का ना ना
आला. या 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 या.
काय नाही तो किती वाळू हुडाकलं तिकडे म्या.
नाही तुम्ही दिसलाच नाही, आम्ही इकडे आलो असं.
होय,
हो
ए बाबा
अगदी नुसता लयच माळाव नुसता रंगलाय डावला का दोघाचा तुमच्या मगन.
लागलाय बाबा जागा का कशी तुला जागा इथं गावली आमच्या इथं?
हा
हा आईला म्हटलं नाही नाही, आईला म्हटलं
वाण चुकून जरी बसलो आपण
क्वार्टर सुद्धा टाकली काय का इकडं?
तर आल्या का कुणी येऊ नाही म्हणून ह्यो कसा आला बाबा आम्हाला हुडकत कोणास ठाऊक.
वास कसा लागतो ना ना तुम्हाला
हम्म?
हा
तर
वास कसा लागतो?
मी वासाडाच आहे
कसा आवन
हा
मग
ए काय का
जिथं जाईल तिथं हायतच मागणं.
हा वासाडच आहे मी.
कोणाचं ऐकायचं नाही, पण एका दृष्टीने त्याचं बी बराबर आहे.
हा
काय बरोबर
आ, काय ते तू दारू पिऊ नका अमकं तमकं ते आहे बराबर आहे. भांडात तांडात लागतं दारू पेल्यावी झाल्या हो.
हा
त्याचं बी ऐकलं
भांडणं
हे मला म्हणायचं आहे तुम्हाला.
पाहिजे, त्याचं ऐकलं पाहिजे बर का.
हा
अहो ऐकलं पाहिजे, पण एवढी तेवढी माणसाला समाधानासाठी घेतली बी पाहिजे.
आ तर आळूस निघून जातो, अंग
त्यातलं झाली वय
हे काय ह्यातली ह्यात आम्ही ओतून टाकली हो.
दुखत नाही. ए, थोडी राहिली बाबा,
म्हणजे लेवल करून ठेवली का?
हा हा
लेवल करून ठेवली पण वाईस कडकच झालंय बाबा.
आहे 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 आहे
हा.
घेताय का ना घेता
नको नको, मी नाही घेत.
नाही
मी नाही पहिल्यापासून दारू
हो घेऊन तरी बघा बाई
आ, घ्या तुम्ही सावंत व्हायचं,
नाही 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 मला बीपीचा त्रास आहे, मी नाही दारू घेत. तुमचं तुम्हीच बघा.
घ्या घ्या वाईस मला नग आता घ्या तुम्हीच व्हायचं सावंत.
बापू तुम्हाला.
आता काय करा आपलं
किती लगा तुम्हाला जीव तोडून सांगतोय तर तुम्ही दारू प्याव नका, दारू प्याव नका.
बर का, इथं आता बाया पोरं कोणी बिया लागली, आपलं आता उठायचं बघा आपलं.
हा
चला
हम्म आपलं हालायचं बघा. हो हम्म चला चला उठा बरं.
अरे बसा बसा वाईट, बसा बसा.
नाही बाबा काय ना गा आमच्या पोट काय मस्त तुझं चांगलं सांगतोय आम्ही ऐकतोय, पण आम्हाला काय आता सांगू नको सांग.
तुम्हाला वाईट चांगलं सांगतो वाईट मी वाईट. हा आर पण तसं म्हणून जमतंय का?
हम्म
हा
काय चांगलं सांगताय तुम्ही
जाऊ दे, आमच्या पोटात आता आग पडायला लागली, पोटात आमची आग पडायला लागली.
मग ऐका तरी नुसतं दोन मिनिटं तुम्ही. आग पडली?
काय झालं काय खायला बाबा पिल्यावरच खातो आम्ही, पण तू आता आला म्हणजे तुझ्यामुळं थांबावं लागलं आम्हाला.
अरे तुम्ही खानायच वाईट मुली सुद्धा. हा मग लई चढली तुम्हाला का दोघांना बिन.
हम्म हा तर काय ते
<laughs>
तरी थोडीच पेलो एक बाटली.
हम्म
हा एकच
कडक झालाय माल पण.
बरं
लईच कडक झालं पण.
बर काय करायचं, उठायचं का?
चला आता
बसा.
हम्म आ कशाला बसा बाबा आता काय तुला तू काय घेत नाही, तू किती वाढून म्हणशील. आम्ही घेतली ते आमचं सैतान व्हायला लागले पोटात, आग पडायला लागली नुसती बाबा. हम्म
म्हणून तुम्हाला मी पहिल्यापासून सांगत होतो आणि मगाशी सुद्धा सांगितलंय तुम्हाला.
अरे मस्त तू सांग, अरे तुझं
काय सांगितलंय?
बस सांग.
लय चव होती त्या कडवट पाण्याला, घेऊन या थोडं चळ आला म्हाताऱ्याला.
अरे बाबा पोटात गेल्या
अगदी बरोबर आहे,
आहे ना?
पोटात
अगदी बरोबर आहे.
चळ
गेल्यावर कळतंय काय
अहो
येतोय ना तुमच्या पोटात?
करायचं.
म्हाताऱ्याने जरी घेतले ना तरी त्या वीस वर्षाचा पोरगा झाला पाहिजे असंच होत.
हा होतंय ना?
अरे म्हाताऱ्याला का मन नाही होय तवा गेला म्हणजे तो बी तरणा होतो यान.
हा, पण ते चुकी, पण बापू ते त्या गोष्टी चुकीच्या आहेत त्या.
काय नाही बाबा आता चुकीचे असले तरी
बरं का सावंत, तुम्हाला सांगते ते
बोला की.
आ- आम्हाला कळतंय सगळं, पण आता
चुकीच्या आहेत त्या सगळ्या गोष्टी.
अहो
ही सवयच लागली तर काय त्याला करायचं?
हा, मग ह्या गोष्टी सोडून दिल्या पाहिजेत. म्हणून मुकुंद मोरे शेवटच्या आमच्या लिखाणामध्ये म्हणतात, सोडून या देऊ चला अशी अक्काबाई, दारूबंदी शिवाय बघा आता उपाय नाही.
काय असलं तरी नाही आता आमचा शेवट.
अहो पण दारू जर बंद झाली
हा,
आम्ही काय होईल बर का,
तर त्या दारू विकणाऱ्याने करायचं काय?
अहो तुमचं म्हणणं बरोबर आहे.
हा?
आम्ही दारू सोडू पण आता कावा चौकाच्या खांद्यावर गेल्याशिवाय सुटतच नाही आपली दारू. काय तुझं काय आहे ते शेवटचा संदेश बाबा?
सांगू का?
बघू बसला आमच्या मेंदवात बरोबर झालं.
मग एक शेवटचा संदेश तुम्हाला मी सांगतो.
सांग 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 बाबा सांग.
सोडून या देऊ चला अशी अक्काबाई, दारूबंदी शिवाय बघा आता उपाय नाही.
अरे हाय म्हणणं बरं.
दारूबंदीची शपथ घेऊनी, दारूबंदीची शपथ घेऊनी, नका हिंडू रस्त्यानी रस्त्यानी टिडिडिडिडी, नका हिंडू रस्त्यानी रस्त्यानी, सोडून या देऊ चला अशी अक्काबाई, दारूबंदी शिवाय बघा आता उपाय नाही.
काय नाही बाबा आता हिंडायचं सुधीक चालत
पहिल्या धारेची दारू पिऊनी, पहिल्या धारेची दारू पिऊनी, नका हिंडू रस्त्यानी रस्त्यानी. नका फार तुम्ही लोळायला लागला या, आणि काय तुम्हाला संदेश देऊन तरी उपयोगीचा आहे.
तर तर आता नाही काय नाही बाबा तुझा संदेश काय ना आमच्या पोटात आग पडले.
बघा बाबा ना तुमच्या तुमच्या मार्गाने तुमचं तुम्ही निघा.
सावंत उठा तुम्ही, सावंत उठा,
हो बघा तुमच्या तुमच्या मार्गाने तुम्ही.
सावंत उठा, उठा.
उठा दमादमाने घरी जा, नाही तर हात पाय सोलून घ्या चाल. आल्या का संगच बाय अजून सुद्धा वय ती वय.
लागल अजून. बापू बापू बापू
आईला बाई कमीच झाली का काय? हं? I, I, I. Sawant आईला बाई गुडघा दुखायचा राहिला, काय भानगड झाली हो?
बापू बापू
हा?
आल्या का बापू नका रक्ता बाबा
वाटलं काय?
आल्या का रागात नाही हं?
तुझ्या गुडघा झालाय का? तरी तुम्हाला किती वाय सांगत होतो, विनंती करतोय का मी.
आल्या का काय त्याच्या आईला तुझं खरं आहे गड्या.
लोक सावंत सुद्धा डॉक्टर तो.
इकडं काय चुनचुन?
हा
आईला वदय काय रागात
म्हणजे दारूच्या पायी किती लागा तुम्ही वाया गेलाय, तुम्हाला लागलेलं सुद्धा कळाना म्हणलं.
का पण गुडघा व्हायचं राहिला का काय?
हा गुडघा राहिला नाही, त्यातले फुटला.
हा, फुटला नका.
हा
कशाने फुटला आणि कवा मी पडलो तवा?
हा तर आला का दारूच्या नशेत तुम्हाला कळतंय का तरी काय करताय तुम्ही ते?
हा? आणि मी नाहीला का पडलो?
हा
हे सावंत पडलं, मी कवा पडतो का पेल्यावर?
अहो तुम्ही मला पाडलं, तुम्ही पडाय गेला.
हा मी पेल्यावर पडत नाही. ही चेपल अडकली का काय? हिच्या मी चेपलच अडकली. हं? ए? ए, ए?
अरे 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 अरे, तुम्ही फार दोघ जणी बाद झालेले केस दिसताय का बर का सामंत?
ए? नाही नाही बाबा, चल, जरा जरा जरा.
फार बाद झाले तुमचं लगा, रक्ता बकळ गुडघं झालं, डोकं झालं, तरी तुम्हाला समजा नाही.
नाही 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 नाही.
तुम्हाला पहिल्यापासून सांगतोय का, तुम्ही पिऊ नका दारू, पिऊ नका, घरदार बाद
नाही,
बरोबर आहे,
होते ती यार.
ए?
बरोबर आहे बापू.
आल्या का तरी बाटली काढलीच माहिती अजून बाहेर.
लय लय दुखतंय बापू.
व्हायचे व्हायचे ज्या आईला हे ज्या पोरगा.
हा आल्या का? आल्या का? है, आता आहे का कसा कसा खेळ आहे?
आईला उलटी होती का काय? ए, त्या का फुकाट एकात आणले, उलटी नको करू, नाक दाबून पे.
अवघड आहे का तुमच्या दोघात? आल्या का लाग दाबून वय बापू तुझं तर. I, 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 I.
आ.
I, I, तुम्हाला हसावं केवढं
आ. आता बघ ह्यो गुडघा बी राहतोय आणि रागात बी डोकं बी दुखतंय, सगळंच राहतंय,
राम दे निवांत.
तुमच्या नको बाबा नादी लागाय, नाही तर तुमच्या घरची बायका पोरं आली तर माझ्या नादानं नावाने बोंबाल त्यांनी मपला मी जातो बाबा नो.
काय सुद्धा होत नाही आता. त्यांना सांगत बसायचं आपलं मग. हं? बरं का, आता घरी काय सांग, घरी सांगायचं आम्ही दारू पिऊन नाही पडलो, आमच्याकड बाजार होता आणि त्यात खायान सामान होतं, ते चोरट्यांना अडवलं आणि घेतलं.
ना तर बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे बापू.
हे सांगायचं घरी, असं थाप द्यायची, हा टोपीवर टोपी घालायची का तुम्ही?
हा बरं, आता त्याच्याशिवाय पर्याय
नाही तर आपल्याला पन्नास बी नाही आणि शंभर बी नाही, अन्न बी नाही आणि पाणी बी नाही, घराच्या बाहेर छो बडी बरी.
नाही. मग अवघड आहे आपलं, मग आपलं अवघड आहे. मगाशी बघितलं ना इथं जाताना किती शिव्या दिल्या.
हा चालतंय चालतंय चालतंय, जरा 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 गाडी बघू, जरा राहू दे आता, गाडी राहू दे.
गाडी बसाईल ना बापू?